दैनिक युवक आधारचे संपादक संतोष शिवदास आमले यांनी दोन हजार सव्वीस सालची दिनदर्शिका प्रकाशित केली आहे. या दिनदर्शिकेचे प्रकाशन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते शनिवारी झाले. प्रकाशनावेळी ज्येष्ठ पत्रकार संजय कदम, रायगड ग्राम सिटी संपादक अण्णासाहेब आहेर, रायगड टाइम्स प्रतिनिधी राम बोरले, दैनिक युवक आधार संपादक संतोष शिवदास आमले, सहसंपादक मुकुंद कांबळे, मुंबई विभाग संपादक किशोर गुडेकर, पनवेल तालुका प्रतिनिधी मच्छिंद्र पाटील, पनवेल प्रतिनिधी जगदीश क्षीरसागर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
संपादक संतोष आमले आणि मुख्य संपादक भारती आमले यांच्या नेतृत्वाखाली दैनिक युवक युवक आधार वर्तमानपत्र चालक असतो आणि त्याच्यामार्फत आज इथं दोन हजार सव्वीसची दिनदर्शिका आज प्रकाशित केली जात आहे. एकंदरीत संतोष आमले आणि त्यांचे युवक मंडळ हे अतिशय चांगल्या प्रकारे पनवेल पनवेल परिसरातील, महापालिका क्षेत्रातील आणि ग्रामीण भागातील अनेक बातम्या त्यांच्या युवक आधारमध्ये देत असतात. त्याचप्रकारे अनेक सामाजिक स कामं ते करत असतात. रिक्षा युनियन महिलांची जी आहे त्यालाही त्यांचा आधार आहे आणि त्यांनाही प्रत्येक घरपोच त्यांच्याकडे ते देणार आहेत.
दोन घेतो ना.
आणि त्याचबरोबर पनवेल नव्हे तर सर्वच लोकांच्याकरता हे मराठीमधील असलेलं युवक आधारचं दैनदर्शिका जी आहे ही आवडणारी आहे, सुटसुटीत आहे, छानपैकी आहे.
सगळे.
सर्व सण आणि तिथी सर्वांची माहिती त्यात दिलेली आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येकानं आपली घरात ठेवायची आहे. हे दिन दिनदर्शिके तुमच्या दैनिक युवक आधारमार्फत चालवलेल्या दिनदर्शिकेचं प्रकाशन झालं आहे असं मी जाहीर करतो.